ताला काम नव्हतं शाळेची बिल्डिंग होती तर शिक्षक नव्हते शिक्षक होते तर बिल्डिंग नव्हती दोन्ही होते तर विद्यार्थी नव्हते आणि तिन्ही होते तर शिक्षण नव्हतं दवाखान्याची हालतही अशीच होती मी सुरुवातीला विद्यार्थी असताना आमच्याकडे व्हेटनरी दवाखाना होता गावात माझ्याकडे गायी होत्या म्हशी होत्या पण माझं एवढं दुर्भाग्य की मी कर्ज काढून गायी मशी घेतल्या होत्या पण जेव्हा गाय आणि म्हैस गरम व्हायची तेव्हा गावात डॉक्टर गायब राहायचा आणि जेव्हा डॉक्टर गावात राहायचा तेव्हा गाय म्हैस गरम होत नव्हती शेवटी डेरीचे वाजले बारा म्हणजे गावामध्ये परिस्थिती अशी होती की गावामध्ये एक नारा प्रसिद्ध झाला होता आणि तो प्रसिद्ध होता की शहरातल्या बाबूची ऑफिसरची मुलगी काय म्हणते शेतकरी नवरा नको म्हणते म्हणजे शेतीला प्राधान्य नाही आलं प्राधान्य नोकरीला आलं आणि म्हणून आम्ही या सगळ्या परिस्थितीचा विचार करत असताना आम्ही ठरवलं की हे चित्र बदलवायचं आहे हे कठीण आहे पण असंभव नाही आहे आणि हे बदलवण्याकरता आपण आपल्या सरकारने दहा वर्षामध्ये ग्रामीण भारताच्या प्रगती आणि विकासाकरता ज्या पॉलिसीज ज्या नीती स्वीकारल्या त्याचे परिणाम आता मिळायला सुरुवात झालेली आहे मला अतिशय आनंद होतो की आज एकेकाळी आपल्या शेतकऱ्याला आपण अन्नदाता म्हणायचो गहू तांदूळ ज्वारी मका साखर ऊस शेतकरी तयार करायचा पण या दहा वर्षामध्ये आपण ठरवलं मी दोन हजार चार पासून सातत्याने संघर्ष करत होतो अटलबिहारी वाजपेयी प्रधानमंत्री होते तेव्हा त्यांच्या मागे लागलो त्यांनी मला राम नाईक साहेबांना आम्हाला ब्राझीलमध्ये पाठवलं हो। ब्राझीलमध्ये बघितल्यानंतर आम्ही बघितलं की तिथे इथेनॉल तयार होतं आपल्या उसा साखर कारखान्यामधून मळी तयार होते मळीतून इथेनॉल तयार होतं आणि पेट्रोलमध्ये सव्वीस टक्के इथेनॉल टाकतात आम्ही आपल्या इथे, इथे, इथे भारतात आल्यावर अनेक लोकांकडे गेलो आज आपल्या देशामध्ये पेट्रोल डिझेलची आयात सोळा लाख कोटी रुपये आपला देश खर्च करतो आम्ही ठरवलं की या देशातला शेतकरी केवळ अन्नदाता नाही तर या देशातला शेतकरी हा इंधनदाता झाला पाहिजे ऊर्जादाता झाला पाहिजे आज आपला शेतकरी वीज तयार करून झालेला आहे चिपाट जाळून आज आपला शेतकरी इथेनॉल तयार करून झालेला आहे आणि आज मला विश्वास आहे की आज तो केवळ अन्नदाता नाही केव्हा इंधनदाता नाही केवळ ऊर्जादाता नाही तर आता पंजाब आणि हरियाणामध्ये आम्ही सुरुवात केली आहे की आपल्या तांदुळाच्या याच्यातून जे त्याला आपण धानाचं तणस म्हणतो मला माहिती नाही आपल्याकडे तांदूळ नाही आमच्याकडे भंडारा गोंदिया जिल्ह्यात आहे तर ता तांदुळाचं जे त्याला दिल्लीमध्ये परळी म्हणतात परळी आणि ते जाळल्यामुळे दिल्लीमध्ये प्रदूषण होत होतं आणि म्हणून आपण त्या ठिकाणी मध्ये इंडियन ऑइलच्या मागे लागून मी मोठा प्लांट टाकायला लावलेला आहे तुम्ही जरूर बघायला जा की एक लाख लिटर इथेनॉल आता पराट्या तुराट्या ज्वारीचे फळं सोयाबीनचं कुटार बगास उसाळचा चिपाड याच्यापासून आणि आता बांबू पासूनही आपण इथेनॉल सुरू केला आहे तिथे इंडियन ऑइलने प्लांट टाकलेला आहे की राईस ट्रॉप असून परली पासून एक लाख लिटर इथेनॉल तयार होतं दीडशे टन बायोविट्युमिन तयार होतं डांबर तयार होता, होता। आपल्या देशाला ऐंशी लाख टन डांबर लागतं केवळ चाळीस ते पन्नास लाख टन आपल्याला डांबर भारतातल्या रिफायनरी देऊ शकतात आणि उरलेलं तीस लाख टन डांबर आपण आयात करतो मी ठरवलं आपण ही परिस्थिती बदलवू आणि आज आपल्या इथल्या पाणीपतच्या रिफायनरीमध्ये दीडशे टन पर डे डांबर तयार होता आज पंजाब हरियाणा आणि पश्चिम उत्तर प्रदेशामध्ये आता हे प्रकल्प सुरू होऊन झालेले आहेत आणि त्यांना मी सांगितलं चिंता करू नका तुम्ही जेवढं डांबर तयार कराल तेवढं सगळं डांबर मी विकत घेईन आणि शेतकऱ्याला आपण समृद्ध करायचा प्रयत्न केला म्हणजे आता शेतकरी डांबरदाताही झाला पण एवढ्यावर आपलं सरकार थांबलं नाही दोन वर्षापूर्वी सव्वीस जानेवारीला दिल्लीमध्ये हवाई दलाचं हेलिकॉप्टर आणि फायटर जेट शेतकऱ्यांनी तयार केलेल्या बायोफ्युएलवर इंधनावर चालली सगळ्या लोकांनी ती पाहिली मग आम्ही ठरवलं की स्पाईस जेटचं विमान स्पाइस जेटच्या मालकाला मी सांगी विनंती केली की के शेतकऱ्यांनी तयार केलेल्या बायोफ्युएलवर तुझं विमान डेराडून दिल्लीला आणायचं आहे त्यांनी मला सांगितलं नितीनजी हवाई जहाज तो लेकर आऊंगा पर मेरा मशीन बिघड गया तो कौन जिम्मेदार होगा मैंने बोला मैं जिम्मेदार होगा तेरे दस काम किए है एक रुपया कभी लिया नहीं अगर एखादा इंजिन बिगड तो मेरे नाम पर लिख देना पण असं झालं नाही डेहराडून वरून शेतकऱ्यांनी तयार केलेल्या इंधनावर विमान डेहराडून दिल्लीला उतरलं त्याचं मी स्वागत केलं धर्मेंद्र प्रधान त्यावेळी पेट्रोलियम मंत्री होते आम्ही दोघांनी मिळून त्याचं स्वागत केलं आता टाटाने एअर एशियाचं विमान पुण्याच्या प्रांच कंपनीच्या सहकार्याने पुन्हा एकदा बायोफ्युएलवर चालवून यशस्वीपणे चाचणी केली म्हणजे आता तो दिवस दूर नाही आहे की आपल्या देशामधला शेतकरी हवाई इंधन देखील तयार करेल आणि म्हणजे अन्नदाता ऊर्जादाता दाता इंधनदाता आणि आता हवाई इंधन दाता जर शेतकरी बनला आणि हे सोळा लाख कोटी रुपये आपल्या देशाचे हे पेट्रोल डिझेलच्या आयाती करता खर्च होतात त्यातले आठ ते दहा लाख रुपये दहा लाख करोड जर शेतकऱ्याच्या घरात गेले इथेनॉलच्या माध्यमातून उसाला चांगला भाव मिळाला हवाई इंधनाचं इम्पोर्ट कमी होईल पेट्रोल डिझेलचं इम्पोर्ट कमी होईल आणि या शेतकऱ्याला समृद्ध संपन्न केल्याशिवाय आम्ही राहणार नाही आणि तरुण मुलाच्या हाताला काम मिळाल्याशिवाय राहणार नाही ही होप ही आशा ही अपेक्षा आपल्या सरकारने निर्माण केली म्हणून तुम्ही आम्हाला निवडून द्या कारण आम्हाला तुमचं भविष्य बदलायचं आहे गरिबी भूकमरी बेरोजगारीपासून तुम्हाला मुक्त करायचं आहे गाव गरीब मजदूर शेतकऱ्याचं कल्याण करायचं आहे आणि म्हणून मी तुमच्याकडे आलो आहे की आज मला अतिशय आनंद आहे की माझ्याकडे परिचारक साहेबा बहुतेक आले होते एक इनोवा गाडी आहे टोयटोची ती शंभर टक्के शेतकऱ्यांनी तयार केलेल्या इथेनॉलवर चालते इथेनॉलचा रेट आहे साठ रुपये लिटर आणि पेट्रोलचा रेट आहे एकशे वीस रुपये लिटर आणि या इनोवा गाडीमध्ये ती साठ टक्के वीस तयार करते त्या गाडीतच चालता चालता तयार करते बॅटरी चार्ज होते आणि चाळीस टक्के इथेनॉलवर चालते आणि ॲव्हरेजचा हिशोब केला तर फक्त पंचवीस रुपये लिटर पेट्रोलचा भाव पडतो तो इथेनॉलचा भाव पडतो म्हणजे पंचवीस रुपये लिटर पेट्रोल पडलं असं समजा आता आम्ही तीनशे मी इंडियन ऑइलकडे मागणी केली तुमच्या जिल्ह्यात पाच कारखाने आहेत माझी आपल्याला विनंती आहे हां एकोणचाळीस हो सोलापूरला एकोणचाळीस आहे तुमच्या जिल्ह्यामध्ये सगळे साखर कारखाने पुढे तुम्ही इथेनॉलचे पंप टाका आता इंडियन ऑइल तीनशे इथेनॉलचे पंप टाकते आहे आणि माझ्या आग्रहामुळे बजाज टी व्ही एस होंडा यांनी टू व्हीलर आणि थ्री व्हीलर तयार केलेले आहे माझ्या शेतकऱ्याच्या तरुण मुलाला आव्हान आहे की आता मोटरसायकल आणि स्कूटर घ्यायची असेल तर ती पेट्रोलची नका घेऊ ती हो, इथेनॉलवर चालणारी घ्या तुम्ही स्वतःच्या इंधनावर चालणारी ऑटो रिक्षा घ्या त्याच्यावरच आपलं फोर व्हीलर घ्या आता मारुती सुझुकी टोयाटो आपल्या गाड्या फ्लेक्स इंजिनवर आणून आल्या इथेनॉलवर आणि मला विश्वास आहे की इथेनॉलची इकॉनॉमी दोन लाख करोडची कमीत कमी आपल्याला करायची आहे आणि ही इकॉनॉमी ग्रामीण भागातल्या शेतकऱ्याचं जीवन बदलवणार मला विश्वास आहे की आपल्याला इथेनॉलवर थांबायचं नाही आहे आता इथेनॉल पासून हवाई इंधन तयार करायचं आहे मी ठरवलं आहे की नागपूरला इंटरनॅशनल एअरपोर्ट होणार आहे मी पण इथेनॉल तयार करतो दोन लाख लिटर पर डे आता सहा लाख लिटर करणार आहे कर्नाटकमध्ये तर खूप आहे सव्वीस लाख लिटर पर डे तयार करणार आहे मिरानीकडे आज आपल्या मी कोल्हापूरहून आलो सगळे इकॉनॉमी कारखानदारीशी आहे उसाच्या पण एक गोष्ट लक्षात ठेवा शरद जोशी जे शेतकरी संघटनेचे नेते होते ते नेहमी एक गोष्ट सांगायची ते म्हणायचे की आपण ग्लोबल इकॉनॉमी मध्ये आहोत आता भाव ठरवणं आपल्या हातात नाही आहे डिमांड अँड सप्लाय किती डिमांड अँड किती पुरवठा आहे याच्या आधारावर भाव ठरतात साखरेचा भाव ब्राझील ठरवतो मक्याचा भाव अमेरिका ठरवतो सोयाबीनचा भाव अर्जेंटिना ठरवतं तेलाचा भाव मलेशिया ठरवतं आणि म्हणून आज देशातली स्थिती अशी आहे की साखर सरप्लस आता थोडं यावेळी परिस्थिती बदलली आहे पण एक दीड वर्षापूर्वी अशी स्थिती होती की मी गमतीने म्हणायचो की जो साखर साखरच्या जन्मी पाप करतो तो एक तर साखर कारखाना टाकतो नाहीतर वर्तमानपत्र सुरू करतो एवढी हालत खराब होती असा कोणता धंदा आहे मी कारखान्याची बाजू नाही मांडत आहे बरोबर सत्य आहे तुम्हाला का शंभर रुपयाचा ऊस घ्या अठ्ठ्याण्णव रुपयाची साखर तयार करा ऊसवाल्याला पंधरा दिवसात पैसे द्या आणि साखर जी तयार होईल ती वर्षभर हळूहळू विका आणि त्याच्यावर व्याज भरा हा धंदा प्रॉफिटमध्ये चालू शकतो का नाही चालू शकत काही कारखानदारे त्यांनी बदमाशा केल्या असतील पण यात व्हाबिलिटी नाहीये आणि म्हणून आपण पॉलिसी आणली की शुगर कॅन ज्यूस टू इथेनॉल डायरेक्ट बनवा थोडं यावर्षी इलेक्शनच्या काळामध्ये साखर शॉर्टेज होतं थोडी पॉलिसी बदलली थोडा त्रास झाला आहे पण इलेक्शन नंतर ती पॉलिसी बदलणार आहे आणि मी तुम्हाला विश्वासाने सांगतो की येणाऱ्या काळामध्ये आपल्याला साखर यालाही पण चांगला भाव मिळणार आहे जर ब्राझीलमध्ये नापिकी झाली तर परिचारक साहेबांच्या चेहऱ्यावर हास्य राहते आणि ब्राझीलमध्ये उत्पादन वाढलं का साखर कारखानावाले घुमटल्यासारखे करतात कारण भाव मग बावीस रुपये चोवीस रुपयावर येतो आणि म्हणून आपल्याला क्रॉप पॅटर्न बदलवला पाहिजे आज आपल्या देशामध्ये साखर सरप्लस आहे मका सरप्लस आहे गहू सरप्लस आहे तांदूळ सरप्लस आहे पंजाब हरियाणामध्ये आपण तांदूळ रेल्वेच्या प्लॅटफॉर्मवर ठेवतो पावसाळ्यात ओला होतो कारण त्या ठिकाणी तांदूळ ठेवायला गोडाऊन नाही आहे आणि आपल्याला हे करत असताना क्रॉप पॅटर्नमध्ये खाद्य तेलाची कमी आहे आपल्या देशामध्ये दीड लाख कोटी रुपयाचा खाद्यतेला पण आयात करतो मी परवाच प्रवासात होतो बावनकुळे साहेबांनी मी नागपूरून निघालो आणि मी फाईलवर सही केली कांदा निर्यातीच्या बाबतीमध्ये माहिती आपल्याला किती अडचण आली होती सगळ्यांना भीती वाटत होती की इलेक्शनच्या काळामध्ये कांद्याचं शॉर्टेज येईल रेट वाढतील अडचण येईल आणि म्हणून त्यावेळी थोडीशी कांद्यावर रिस्ट्रिक्शन टाकल्या गेले होते पण आता कांद्यावरचे रिस्ट्रिक्शन उठवल्या पण येणाऱ्या काळामध्ये आपल्याला एक गोष्ट करायची आहे की आपलं पर एकर उत्पादन आणि जगातलं उत्पादन कसं आहे ब्राझीलमध्ये सोयाबीनचं उत्पन्न पर एकर सव्वीस क्विंटल आहे अर्जेंटिनामध्ये अठ्ठावीस क्विंटल आहे अमेरिकेत तीस क्विंटल आहे आणि यावेळी माझ्या पत्नी शेती बघते तिला बक्षीस मिळालं आमच्या जिल्ह्यात तर माझ्याकडे किती झालं अकरा क्विंटल तुमच्याकडे तर चौदा पंधरा होत असेल तिकडे तसा आमचा तुमचा भाग चांगला आहे आमचा म्हणजे दगडच आहे सगळा तिकडं बावीस साखर कारखाना निघाले बावीसनी दिवाळं पिटल्याचं संपलं म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात साखर कारखाना चालवणं म्हणजे मध्ये पास झालेल्या मुलांची शाळा आणि फर्स्ट क्लासमध्ये पास झालेले मुलं जे आहेत त्यांची शाळा म्हणजे मराठवाडा आहे आणि जे शंभर टक्के नापास झाले त्या मुलांची शाळा म्हणजे विदर्भ आहे आता मी खडकावर डोकं आपटून तीन कारखाने चालवतो कठीण आहे पण मार्ग काढला इथेनॉलमध्ये केलं पावर तयार केली आणि साखरेचा घाटा भरून काढतो आणि म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की दोन विषयामध्ये आमच्या सरकारने फार चांगला आता काम केलेलं आहे पहिला आहे दुधाचा दुधाच्या विषयामध्ये मी स्वतः या विषयाच्या मागे दोन तीन वर्ष मागे होतो आपल्या इथली गीर जातीची गाय एकोणीसशे बावन्न साली ब्राझीलला गेली आणि ब्राझीलमध्ये त्यांनी एवढी चांगली नसल डेव्हलप केली की गिर गाय तिथे साठ लिटर दूध देते मग त्या गायीपासून जो सांड तयार झाला बुल त्याचं त्याचं नाव होत टोरँडो त्याचा सिमेन्स आपण इंडियामध्ये मा आणलं माझे प्रायव्हेट सेक्रेटरी दिवे म्हणून वर्धा जिल्ह्यात आर्वीला त्यांच्याकडे इंजेक्ट केलं आणि त्यांच्याकडे आठ गोऱ्या झाल्या ज्याच्या आईचं सा दूध साठ लिटर असेल त्याचं सिमेन्स जर आणलं तर आता वीस ते बावीस लिटरची गोरी होणार आणि आता भारत सरकारने नवीन टेक्निक घेतलाय स्वीकारलाय की आता बेटी बचाओ अभियानाची गरज नाही आता गायीला गोरी होईल गोरा होणार नाही आणि तुमच्या दोन लिटरच्या गाईला हे ट्यूब बेबी तुम्ही ऐकला ना तसा आता ट्यूब गोरी म्हणजे एम्ब्रिओ ट्रान्सफर आणि मी पहिला प्रोजेक्ट नागपूरला व्हेटनरी युनिव्हर्सिटी त्रिलखेडी आमच्या इथे सुरू केला दुसरा प्रोजेक्ट चितळे डेअरीमध्ये सांगलीला झाला आणि तिसरा बारामतीमध्ये पवार साहेबांनी सुरू केला आणि तिन्ही प्रोजेक्टचं उद्घाटन करण्याचं भाग्य मला मिळालं आणि आता आपल्याकडे दोन लिटर चार लिटरची देशी गाय आहे हुस्टन आहे जर्सी आहे पण तीन वेतामध्ये भारतीय होऊन जाईल धर्म वापसी आंदोलन गैरवे वापस आव आता हुस्टन आणि जर्सीची गरज नाही आहे आणि एम्ब्रिओ ट्रान्सफरचं प्रत्येक जिल्ह्यात आता आपण युनिट टाकणार आहे शेतकऱ्याकरता ऍनिमल हॉस्पिटल आपण चांगलं बांधणार आहे आणि त्याच्या आधारावर प्रत्येक शेतकऱ्याकडे जी गाय येईल तिचा जे दोन लिटर तीन लिटर येईल तिचा गर्भ आपण बदलवू एम्ब्रिओ ट्रान्सफर आणि मी विखे पाटील दुग्ध विकास मंत्री या देवेंद्रजींना विनंती केली त्यावेळी आमचे मुंडे साहेब सेक्रेटरी आताही देतेच आहे मला वाटते आम्ही मिटिंग घेतली आणि विदर्भ मराठवाडा आणि महाराष्ट्राकरता चौदा हजार कोटी रुपयाचा प्लॅन तयार केला नागपूरमध्ये मदर डेअरी मी सुरू केली साडेचारशे कोटी रुपयाचा तुमच्याकडे दुधा चांगला आहे पण आमच्याकडे वाईट स्थिती आहे आता मदर डेअरी सुरू झाली संत्र्याची बर्फी सुरू केली आणि आता आम्ही पूर्ण देशामध्ये जगात त्याला एक्सपोर्ट करण्याचा निर्णय घेतला आता दुधाचं उत्पादन आपल्या इथलं तीन पटीने वाढेल प्रत्येक शेतकरी नेपियर ग्रास पण लावेल आणि आपल्याकडचं पशुखाद्य तोच तयार करेल आणि दुधाचा महापूर देशात वाहील आणि एका ठिकाणी जर आपल्या इथे शेतकरी चांगलं दुधाचं उत्पादन झालं तर शेतकरी आत्महत्या कशाला करेल आणि म्हणून पहिली गोष्ट दुधाच्या बाबतीत हा निर्णय झाला प्रत्येक जिल्ह्यात हे येणार आहे दुसरा निर्णय आम्ही घेतला तो निर्णय विशेषतः बायोफ्युएलचा आहे बायोफ्युएलच्या बाबतीमध्ये आता इथेनॉल मिथेनॉल बायोडिझल बायो एल एन जी बायो सी एन जी इलेक्ट्रिक मीच या खात्याचा मंत्री आहे इलेक्ट्रिकची काळी आली लोक म्हणे कोण विकत घेईल मला एका पत्रकाराने प्रश्न मिळला की इलेक्ट्रिकची गाडी आली इन बंद पडली तर तुम्ही धक्का मारणार का असे प्रश्न विचारायचे आता इलेक्ट्रिकच्या गाडीकरता वेटिंग लिस्ट आहे इलेक्ट्रिकची स्कूटर इलेक्ट्रिकची ऑटो रिक्षा आली आणि एवढंच नाही तर पश्चिम महाराष्ट्रात आपल्या पुण्यामध्ये पुणे जिल्ह्यातला कारखाना कोणता मीच उद्घाटन केलं आणि विनोद तावडे पण त्यात डायरेक्टर आहेत मस्कोबा मस्कोबा, मस्कोबा, मस्कोबा मस्कोबा त्या कारखान्यानी बगास पासून आणि स्पेंट वॉश टाकून बायोडायजेस्टर मध्ये बायो सी एन जी तयार केला आणि आता शेतकऱ्याचा ट्रॅक्टर बसेस गाड्या या बायो सी एन जी कारखान्यामध्ये सगळ्यांच्या डिझेल पेट्रोलच्या कन्वर्ट झाल्या आणि वापरल्या जातात माझ्याकडे सी एन जीचा ट्रॅक्टर आहे जर डिझेलवर एक लाख रुपये खर्च होणार असतील तर आता बायो सी एन जीच्या ट्रॅक्टरवर केवळ पन्नास हजार रुपये होतात टू सेव्ह इज टू अर्न मनी आणि मग एक्सपेंडिचर कमी केलं पाहिजे आणि मग आता प्रत्येक कारखान्यात बगासपासून स्पेंट वॉशपासून बायो सी एन जीचे प्रोजेक्ट सुरू झाले साडेतीनशे प्रोजेक्ट देशात उठत आहेत मी त्या असोसिएशनचा अध्यक्ष आहे आणि त्यातले छत्तीस प्रोजेक्ट सुरू झाले मी पण भंडारा जिल्ह्यात तुमसरजवळ आमचा कारखाना आहे तिथे पाच टन पर डे बायो सी एन जी बघा आपल्या राईस ट्रॉप असून आम्ही करण्याचा तिथे कारखाना टाकला आहे आम्ही येणाऱ्या काळामध्ये शेतकरी इथेनॉल तयार करेल इंधन तयार करेल आणि त्याचबरोबर महत्वाच्या दोन गोष्टी लक्षात ठेवा आपण डाळींब उत्पादक आहात आपल्याकडे द्राक्ष होतात पण जगामध्ये आज तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या की मुंबई आणि दिल्लीमध्ये जेव्हा श्रीमंत माणसाकडे लग्न असतं तेव्हा फळं भारतातली नसतात जगातल्या देशातली फळं त्या ठिकाणी सगळे खातात याचं कारण आपल्याला आपल्या द्राक्षाच्या मोसंबीच्या संत्र्याच्या आणि डाळिंबाच्या ह्याच्यात चांगल्या नर्सऱ्या काढल्या पाहिजे तुम्हाला माहित आहे सह्याद्री नाशिकची त्यांनी स्पेनमधून द्राक्षाची कलम आणली आणि चांगल्या कलमा तयार केल्या त्यामुळे त्यांचं द्राक्षाचं वाण सुधारलं त्यांनी पंधराशे कोटी रुपयाची द्राक्ष निर्यात केली आज जगाच्या मार्केटमध्ये कॉम्पिटिशन आहे यामध्ये संशोधन करून उत्पादनही वाढलं पाहिजे आणि गुणवत्ताही सुधरली पाहिजे त्याकरता उत्तम नर्सरी याच्याकरता आता आम्ही धोरण निश्चित केलं केवळ नर्सरी नाही तर जे बीज शेतकरी वापरतात त्यामध्ये उत्पादन वाढवण्याकरता जगाच्या तुलनेमध्ये आपलं उत्पादन कसं वाढेल त्याच्यावरही विचार केला आणि आता सगळ्यात महत्वाची गोष्ट मला माहिती नाही आपल्याकडे आले की नाही आलं आम्ही द्रोण आणले मी स्वतः माझ्या भागामध्ये चार हजार एकर द्रोणमधून आम्ही फवारणी केली नॅनो युरिया आणला नॅनो मिश्रकत आणलं एक एकर उसा करता आपल्याला आठ पोते आपण खत टाकतो युरियाचे चार आणि मिश्रकथाचे चार पण आता आपण नॅनो युरिया शोधला अमेरिकेतला एका भारतीय तरुणाने नॅनो युरिया शोधला तो माझ्याकडे आला म्हणला साहेब मी म्हटलं तर टेस्टिंग कुठं आहे रिपोर्ट कुठं आहे रिपोर्ट पाहिल्यावर मी पण आश्चर्यचकित झालो मी त्याला म्हटलं प्रधानमंत्र्यांना मी पत्र लिहिलं ना भेट भेट द्या प्रधानमंत्र्यांनी त्याला सपोर्ट केला आणि आता देशात नॅनो युरिया नॅनो मिश्रकत तयार होऊन आला आहे एक खताची बॅग बरोबर एक बॉटल अडीच शेम आणि आज तुम्हाला माहिती आहे काय झालं जेव्हा आपण खताची बॅग विकत घेतो तेव्हा आपण खत फेकतो पंच्याहत्तर टक्के वाया जातं आणि पंचवीस टक्के फक्त पिकाला जातं आणि जेव्हा आपण नॅनो युरिया आणला आणि स्प्रेईंग द्रोण मधून केलं तर आज मला सांगताना तुम्हाला आनंद होतो आहे की पंच्याहत्तर टक्के पिकाला जातं आणि पंचवीस टक्के फक्त वेस्ट होतं आठ बोरे खताचे तेव्हा चार बॉटलमध्ये काम होतं म्हणजे कमीत कमी शेतकऱ्याचे चार हजार रुपये एकरी वाचले मी आत्ताच परिचारक साहेबांना सांगितलं की आमच्यासारख्या मागासल्या भागात आम्ही द्रोण आणले आपण पंधरा हजार द्रोण महिला बचत गटांना दिले आणि आता महिला हातात रिमोट घेऊन आपण स्प्रेइंग सुरू केलं आणि म्हणून माझ्याकडे आपल्याला विनंती आहे की टेक्नॉलॉजीला स्वीकार करा एका तरुण भारतीय इंजिनिअरनी एक, भारती एक बैलजोडी तयार केली इलेक्ट्रॉनिकची माझ्या घरी आहे आणि ते ख खरपे सगळं निंदण खरपण पाणी फवारा सगळं काम करते आणि ते बैलासारखं चालतात म्हणजे <laughs> आपल्या देशामध्ये टेक्नॉलॉजी खूप मोठ्या प्रमाणात रिसर्च सुरू आहे ॲग्रिकल्चरमध्ये नवीन नवीन इक्विपमेंट येऊन राहिलेले आहेत आणि आता ट्रॅक्टर कंपनीला मी सांगितलं क्युरो सिक्सचे इमिशन नाम्स आम्ही लावणार होतो सगळ्या कंपनीचे मालक माझ्याकडे आले म्हणाले आपण हे केलं तर आपण ट्रॅक्टरची किंमत एक लाख रुपयांनी वाढेल मी म्हटलं तुमचं म्हणणं मी मान्य करतो पण माझी कंडिशन आहे की तुम्ही ट्रॅक्टर इलेक्ट्रिकवरचा तयार करा ट्रॅक्टर शंभर टक्के इथेनॉलवरच्या पेट्रोल फ्लेक्स इंजिनवर तयार करा तुम्ही सी एन जीवर तयार करा तुम्ही हायड्रोजनवर तयार करा तुम्ही जर हे केलं तर मी हे युरो सिक्सचे इमिशन नॉर्म्स नाही आणणार मला सगळ्यांनी शब्द दिला की एक वर्षाच्या आत हे होईल आणि इलेक्ट्रिकचा ट्रॅक्टर जर आला तर चिंताच करू नका तुम्ही आता सव्वा लाख रुपयाचा डिझेल वर्षाला वापरता इलेक्ट्रिकचा ट्रॅक्टर आला तर तुम्हाला पाच ते सहा हजार रुपयाची फक्त वीज लागेल एक लाख रुपयाची बचत होईल म्हणजे शेतकऱ्याला समृद्ध संपन्न करायचं असेल तर उत्पादन खर्च कमी केला पाहिजे कृषी प्रक्रिया करणारे उद्योग निघाले पाहिजे तरुण मुलाच्या हाताला काम मिळालं पाहिजे आणि शेतकरी समृद्ध संपन्न झाला पाहिजे केवळ स्मार्ट सिटी नाही स्मार्ट विलेजेस झाले पाहिजे ही योजना आज आपलं सरकार राबवत आहे मला अतिशय आनंद आहे की मी नेहमी मला टी व्हीवर इंटरव्ह्यू हो जाणार लोक तुमच्या आयुष्यातलं सगळ्यात मोठं काम कोणतं आहे मी खूप पूल बांधले रस्ते बांधले टनेल बांधले तुमच्या भागात वीस हजार कोटीची कामं मी तुमच्या जिल्ह्यात केली पण मी काही त्याच्यावर बोलत नाही कारण तुम्ही ते बघताच रोज तर मी कशाला सांगू की मी हे केलं